पहलगाम येथील हल्ल्याच्या निषेधार्थ शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भवन समोर हल्ल्यामध्ये मरण पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम परिसरात निष्पाप पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ काँग्रेस भवन सोलापूर समोर जाहीर निषेध करण्यात आला. तसेच काँग्रेस भवनमध्ये या हल्ल्यात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा जाहीर निषेध, पाकिस्तान मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या, भारत माता की जय यासारख्या घोषणा जोरजोरात देण्यात आल्या. यावेळी चेतन नरोटे यांनी अधिक माहिती दिली.
बघता की काल पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्या ठिकाणी जे अतिरेकी आले होते ते अतिरेकी पोलिसाच्या वेशमध्ये आले होते, मिलिटरीच्या वेशमध्ये आलेले होते आणि 2000 त्या ठिकाणी पर्यटक त्या ठिकाणी असताना आता केंद्र सरकारमधले अमित शहा असतील, मोदी असतील, त्या ठिकाणी धावत चाललेले आहेत. एकीकडं जनता सुरक्षित नाहीत, लोक सुरक्षित नाहीत आणि तुम्ही बघता की ज्याप्रमाणे निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारलं गेलेलं आहे. आम्ही काँग्रेसच्या वतीनं अमित शहा व मोदी यांचा राजीनामा या ठिकाणी मागतोय. तुम्ही बघा, अनेक हल्ले या ठिकाणी देशामध्ये झाले. मग पुलवामाचा हल्ला झाला, बालकोटचा हल्ला झाला, ह्यांच्या काळात जेवढे हल्ले झाले आजपर्यंत एकाला देखील अटक झालेली नाही. आणि आता आपण बघता की काय राज्याचे इलेक्शन येणार आहेत, ते डोळ्यासमोर ठेवून ह्या ठिकाणी हा षडयंत्र ह्या भारतीय जनता पार्टी जे अमित शहा आणि मोदी यांनी केलं ह्या ठिकाणी असं पब्लिक आता बोलू लागले. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी आम्ही सगळे म्हणून यांचा राजीनामा या ठिकाणी मागतोय, त्यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करतोय.
या निषेध आंदोलनात शहर अध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, आरिफ शेख, अलका राठोड, प्रदेश सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेर कुरेशी यांच्यासह शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.